आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand News मध्ये आपलं स्वागत. चर्चेत होणारच शिवजयंती निमित्त शिवसेनेतर्फे निघणाऱ्या मिरवणुकीत शिवसेना रामबाग शाखेने पाकिस्तान विरुद्ध शिवकालीन सर्जिकल स्ट्राईक हवा अशी मागणी करत शाहिस्ते खानाची बोटे छाटल्याचा देखावा साकारला आहे. या देखाव्याने आचारसंहितेचा भंग होईल अशी भीती व्यक्त करत महात्मा फुले पोलीस स्टेशनने विजय तरुण मंडळाचे विश्वस्त विजय साळवी यांच्याविरुद्ध नोटीस बजावली आहे. पुलवामा हल्ल्यातील चाळीस जवानांना श्रद्धांजली वाहताना पाकिस्तान विरुद्ध एअर स्ट्राईक करण्याऐवजी शिवकालीन सर्जिकल स्ट्राईक हवा आहे. स्वराज्यात दहशतवाद करणाऱ्या शाहिस्ते खानाचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपतींनी लाल महालात घुसून शिवकालीन सर्जिकल स्ट्राईक केलं होतं. त्यानंतर स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत झाली नव्हती. म्हणूनच आतंकवादी पाकिस्तानशी आरपारचे युद्ध करून जगाच्या नकाशावरून पाकड्यांचे नाव नष्ट करून टाकावे असा देखावा असून हा देखावा आचारसंहितेला झटका देणारा असल्याचे पोलिसांचे मत आहे. दरम्यान या देखाव्यात आक्षेपार्ह असे काहीही नसून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे शाहिस्ते खानाची बोटे छाटली त्यानंतर शाहिस्ते खानावर दहशत बसून स्वराज्यातून तो निघून गेला होता. आता देखील भारताच्या वतीने सर्जिकल आणि एअर स्ट्राईक करण्यात आले, मात्र एवढे होऊनही दहशतवादी कारवाया कमी झाल्या नाहीत. त्यामुळे यावर उपाय म्हणून पाकिस्तानचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आवश्यकता असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे विजय साळवी यांनी दिली आहे. याबाबत महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश लोंढे यांनी शिवसेना महानगर क्षेत्र प्रमुख विजय साळवी यांना नोटीस बजावली असून आदर्श आचारसंहितेचे पालन न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.